खिसियानी बिल्ली खंबा नोचे, प्रफुल्ल पटेल यांचा खोचक शब्दात विरोधकांवर निशाणा. नागपूर, बारा जानेवारी दोन हजार चोवीस. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिवसेना आमदार अपात्रतेच्या प्रकरणावर नुकताच निकाल जाहीर केला. या निकालात विधानसभा अध्यक्षांनी मुख्यमंत्री eknathshinde यांच्या पक्षाला मोठा दिलासा दिला. या निकालावरून ठाकरे गट आणि इतर विरोधी पक्षांच्या नेत्यांकडून सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधला जातोय. याबाबत उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या गटाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रफुल्ल पटेल यांना प्रश्न विचारला असता खोचक शब्दामध्ये विरोधकांवर निशाणा साधलाय. ही एक न्यायिक प्रक्रिया आहे. निवडणूक आयोग आणि कोर्ट हे सुद्धा ज्युडिशियल प्रक्रिया आहे. त्या निर्णयावर भाष्य करणे किंवा टीका करणे हे योग्य नाही. खिसियानी बिल्ली खंबा नोचे अशी हिंदीत म्हण आहे. अशी पोटदुखी आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे विरोधक बेछूट आरोप करत आहे, ते योग्य नाही. सुप्रीम कोर्टाने सुद्धा निकाल विधानसभा अध्यक्षांनी द्यावा असं सांगितलं. याचा अर्थ अधिकार स्पीकरकडे आहे, त्याला सुप्रीम कोर्ट मान्य करतं, असं राहुल को नार्वेकर म्हणाले. शिवसेना निकालाचे निकष राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदार अपात्र प्रकरणात लागू होतील का, अशी चर्चा सध्या सर्वत्र सुरू आहे. याबाबत प्रफुल्ल पटेल यांना प्रश्न विचारण्यात आला, त्यावर त्यांनी आपली भूमिका मांडली. ajitpawar यांनी पक्षाची जबाबदारी स्वीकारून नेतृत्व करावे. हा निर्णय पक्षात आलेले पदाधिकारी आणि निवडून आलेल्या जनप्रतिनिधींनी बहुमताने घेतलाय. आम्ही इलेक्शन कमिशनमध्ये गेलो होतो. आम्ही निवडणूक आयोगात याचिका दाखल केली. आमची आणि मुख्यमंत्री eknathshinde यांची केस वेगळी आहे, असं प्रफुल्ल पटेल यांनी सांगितलं.
त्यांच्या बाजूने ज्या पद्धतीने निकाल लागला तसाच काहीसा निकाल जो आहे तो तुमच्या गटाच्या बाजूने लागेल अशी धाकधूक या शरद पवारांनी खुद्द बोलून दाखवली.
बघा, जे न्यायिक प्रक्रिया आहे, कारण स्पीकर पण एक ज्युडिशियल अथॉरिटी आहे, या त्याचप्रमाणे इ इलेक्शन कमिशन ज्युडिशियल अथॉरिटी आहे आणि त्याचप्रमाणे कोर्ट्स आहे. तो आपण एका ज्युडिशियल अथॉरिटीच्या जे काही जजमेंट आहे त्याच्यावर अशा पद्धतीनं भाष्य करणं, टीका करणं हे योग्य नाही आहे. ओ खिसियानी बिल्ली खंबा नोचे हिंदीमध्ये म्हण आहे, तसाच चाललेला आहे. आता पोटदुखी ह सगळ्यांची झालेली आहे आणि त्यामुळे आता अशी काही ना काही बेछूट आरोप करतात, हे योग्य नाही. स्पीकरची पोझिशन आमचे सगळे नेत्यांना माहीत आहे की त्याची एक वेगळी एक पोस्टची गरिमा आहे आणि ते जर अशीच फालतूची संस्था जर राहिली असती तर आजपर्यंत का हे टिकली आहे? कोर्टाने पण काय सांगितलं की निकाल स्पीकरनी द्यावा. सुप्रीम कोर्टचं काय म्हणणं होतं, फक्त स्पीकरनी वेळ न जास्त घालवता त्याच्यावर त्यांनी आपला निकाल द्यावा. सो that means की लीगल आणि ज्युडिशियल जे काही पॉवर्स आज स्पीकरकडे आहे त्याला सुप्रीम कोर्टसुद्धा मान्य करतात.
महायुतीच्या.
Bureau report, S B N Marathi, Nagpur.